रायगड जिल्ह्यातील mahad गावचा प्रसंग. हिरव्या वनसरे नटलेला परिसर. या mahad गावाला chavdar tale नावाचे एक मोठे तळे होते. संपूर्ण गावाला हे तळे आपल्या चवदार गोड पाण्याने जीवदान देत होते. पण गावातील अस्पृश्यांना मात्र त्या तळ्यावर पाणी भरण्यास मनाई होती. त्यांच्या परशाने तळे विंटाळेल असे समजून स्पृश्य लोक अस्पृश्यांना तळ्याच्या काठावरही येऊ देत नव्हते. गावात चौदा तळे असूनही अस्पृश्यांना पाण्यासाठी दाही दिशा फिरावे लागे. या चवदार तळ्यावर असंख्य अस्पृश्य बांधवाबरोबर जाऊन अस्पृश्यांना ते तळे खुले करून देण्याचा निर्धार दलितांच्या बाबासाहेबांनी केला. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो मित्रांनो आज आपण जाणून घेऊया chavdar tale satyagraha व मनुस्मृती दहनाची कहाणी. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. परंतु त्या अगोदर मित्रांनो, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मूकनायक चॅनल जर आपण नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. सन एकोणीसशे सत्तावीसच्या मार्च महिन्यातील एकोणीस तारीख महाडच्या वीरेश्वराच्या देवळाजवळ एक मोठा मंडप घेतला गेला. अस्पृश्य समाजाची एक परिषद त्यात घेण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवले. त्या परिषदेतून अस्पृश्य मुक्ती लढाईला सुरुवात होणार होती. डॉक्टर बाबासाहेबांच्या आव्हानावरून आजूबाजूच्या पंचक्रोशीतील खेड्यापाड्यातून सारे अस्पृश्य मोठ्या संख्येने गोळा झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अमृतवाणी ऐकण्यासाठी, त्यांच्या हुकमानुसार स्वतःला झोकून देण्यासाठी सारेच अधीर झाले. या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दलित बांधवांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, मित्राहो, धर्मपंडितांच्या खोट्या प्रदर्शनाने व धर्मातील आंधळ्या दुष्ट रूढीने ग्रासलेला हा स्पृश्य समाज आपल्याला न्याय देईल असे वाटत नाही. जो धर्म किड्या मुंग्यावर दया दाखवतो पण आम्हास माणूस म्हणून वागवायला तयार नाही, त्या समाजाकडून आता कुठलीही अपेक्षा करणे व्यर्थ आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणतात, आज आपणा सर्वांना महाडच्या ह्या चवदार तळ्याचे पाणी चाखायचे आहे. चला तर सर्व एकजुटीने जाऊ आणि आपला हक्क बजावू. परंतु हे सर्व आपल्याला शांततेने करायचे आहे. कुठलाही त्रास झाला तरी ते सोसायचा आहे. त्यांच्या गर्जनेने सारी सभा उठून उभी राहिली. बाबासाहेबांच्या जय जयकारात हजारोचा जनसमुदाय चवदार तळ्याच्या दिशेने निघाला. मिरवणूक शांततेने निघाली. अत्यंत शिस्तीने व शांततेने सर्व अस्पृश्य समाज तळ्याच्या काठावर येऊन उभा राहिला. डॉक्टर Babasaheb Ambedkar पुढे आले. घाटाच्या पायऱ्या उतरून पाण्यात शिरले. तळ्यातील पाण्याने आपली ओंजळ भरून त्यांनी पाणी प्राशन केले. त्यांच्या मागोमाग प्रत्येक अनुयायांनी आपली ओंजळ पाण्याने भरून पाणी चाखले. अस्पृश्यांनी मानव म्हणून आपला हक्क आज शाबित केला. कैक वर्षांच्या रूढीची बंधने त्यांनी तोडून टाकली. परिणामाची त्यांना पर्वा नव्हती. सर्वांच्या मुखावर नवा आनंद, नवे चैतन्य विलसत होते. आनंदात सर्व अस्पृश्य समाज माघारी फिरला. परिषदेच्या मंडपात येतात न येता तोच त्यांच्या पाठोपाठ महारांनी तळे बाटवले असे ओरडत गावातील अनेक स्पृश्य मंडळी हातात लाट्याकाट्या घेऊन चालून आली. त्यांनी परिषदेच्या मंडपातील लोकांना पिटून काढायला सुरुवात केली. तसा विचार केला तर परिषदेकरता आलेल्या अस्पृश्य बांधवांची संख्या कमी नव्हती.
बाबासाहेबांनी एक इशारा केला असता तर रणकंदन माजले असते, पण बाबासाहेबांना रक्त वाहावायचे नव्हते. त्यांच्या आदेशाप्रमाणे कोणीही प्रतिकार केला नाही. सर्वांनी सारे शांततेने सहन केले. शांततेच्या सत्याग्रहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या चवदार तळ्याचे पाणी पेटवले. परिषद आटोपली. सर्व दलित समाज आपापल्या गावी निघून गेल्यानंतर ते तळे अस्पृश्यांना पुन्हा बंद करण्यात आले. अस्पृश्यांनी पाणी बाटवले म्हणून त्यात गोमूत्र टाकून शुद्ध करण्यात आले. माणसाचा स्पर्श झाला की पाणी बाटते आणि पशुचे मूत्र शिंपले की ते शुद्ध होते. ही उच्चवर्णीयांची भावना हास्यास्पदच म्हणावी. बाबासाहेबांना याची चीड आली. बाबासाहेबांनी ठरवले, आता सर्व शक्तीनिशी संघर्षाला उभे राहायला पाहिजे. महाडला पुनश्च सत्याग्रह करण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवले. त्यानंतर चोवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेब मुंबईवरून बोटीने महाडला निघाले. चित्रे टिपणीस, दादासाहेब गायकवाड, सहस्त्रबुद्धे प्रधान राजभोज ही मान्यवर मंडळी त्यांच्या साथीला होती. दुपारी साडेबारा वाजता बोट दासगाव बंदराला लागली. जमलेल्या प्रचंड जनसमुदायाने डॉक्टर Babasaheb Ambedkar जय जयकार केला. दासगाववरून प्रचंड जनसमुदाय महाडला निघाला. अंतर चार ते पाच मैलाचे होते, पण नाचत गरजत घोषणा देत निघालेल्या कार्यकर्त्यांना ते अंतर केव्हा संपले ते कळलेच नाही. मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कलेक्टरचे एक पत्र मिळाले. त्यामुळे बाबासाहेब कलेक्टरच्या गाडीतून त्यांना भेटायला गेले. महाडच्या पृष्ठ लोकांनी बाबासाहेबांच्या सत्याग्रहाला घाबरून जाऊन कोर्टात धाव घेतली. चवदार तळ्यावर काही पृष्ठ लोकांनी ते आपल्या खाजगी मालकीचे असल्याचा दावा केला आणि तुर्तास अस्पृश्यांच्या ह्या लढ्याविरुद्ध स्थगिती मिळवली गेली. बाबासाहेब स्वतः कायदेपंडित होते, त्यामुळे सरकारी आदेशापुढे त्यांनी माघार घेतली. चवदार तळ्यावर जाऊन सत्याग्रह करण्याचा विचार त्यांनी तात्पुरता स्थगित केला. अंतःकरणात ज्वालामुखी फुलला होता, पण कायद्याचा मान त्यांना राखायचा होता. काही अतिउत्साही मंडळींना बाबासाहेबांची माघार पसंत नव्हती, पण बाबासाहेबांनी सर्वांना शांत केले. परिषद मंडपात कार्यकर्त्यांना उद्देशून केलेल्या भाषणात डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणाले, आज आपल्या एकतेच्या शक्तीपुढे सत्याग्रह न करताही आपला विजय झाला आहे. सुरू झालेला हा संघर्ष आपल्याला अधिक तीव्र करायचा आहे. आता स्वस्थ बसून चालणार नाही. सर्वांनी त्रास सोसायची, तुरुंगात जायची तयारी ठेवा. आपले हक्क आपण मिळवूच, त्याशिवाय स्वस्थ बसायचे नाही. बाबासाहेबांच्या भाषणानंतर परिषदेने काही ठराव संगत केले. त्या सर्वात खळबळजनक असा मनुस्मृती दहनाचा ठराव होता. तो ठराव असा होता: अस्पृश्यांची प्रगती खुंटणारी, त्यांचे आत्मबल नष्ट करून त्यांची सामाजिक, राजकीय व आर्थिक गुलामगिरी कायम करणारी मनुस्मृतीतील वचने ध्यानात घेऊन हिंदू मंत्राच्या जन्मसिद्ध हक्काच्या जाहीरनाम्यात गोवलेल्या तत्वांशी तुलना करून सदगृह ग्रंथ धर्मग्रंथ या पवित्र नावास शोभण्यास अपात्र आहे.
असे या परिषदेचे ठाम मत झाले. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी या मनुस्मृती दहनाकरिता परिषद मंडपातच एक दहनविधी तयार करण्यात आली होती. एका अस्पृश्य साधूच्या हस्ते मनुस्मृती दहनविधी पार पडला. दहनविधीमुळे बऱ्याच लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर कठोर टीका केली. वर्तमानपत्रातूनही त्यांच्यावर चौफेर टीकेचा भडीमार झाला. पण डॉक्टर Babasaheb Ambedkar आपल्या विचारावर ठाम होते. या सत्याग्रहाने संपूर्ण अस्पृश्य समाजाला अन्यायाविरुद्ध प्रत्यक्ष लढा देण्याची नवी शिकवण डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी दिली. महाडच्या या सत्याग्रहात पुढील अनेक सत्याग्रहाची बीजे रोवले गेली. चला तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो, मुकना चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.